Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
कार्यालयात येण्या जाण्याची वेळ निश्चित करून दिलेली असताना याला फाटा देत जळगाव जामोद नगर परिषदेत उशिरा येणाऱ्या लेटलतीफ कर्मचाऱ्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. शासकीय कार्यालयासाठी पाच दिवसांचा आठवडा लागू केल्यापासून शासनाने शासकीय कार्यालयात येण्यासाठीची वेळ सकाळी पावणे दहा वाजता आहे आणि घरी जाण्यासाठीची वेळ सायंकाळी सव्वा सहा वाजताची आहे. असे असताना नगर परिषदेच्या विविध विभागात कार्यरत असलेले कर्मचारी लेटलतीफ असल्याचे दिसून येत असून सकाळी अकरा वाजेपर्यंत कार्यालयात कुणीच फिरकत नसल्याचे दिसून येत आहे.